नमो महारोजगार मेळाव्यानिमित्त मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री दोन मार्चला बारामतीत येणार आहेत. आपल्याला या कार्यक्रमाला उपस्थित राहायला आवडेल असं शरद पवारांनी म्हटलंय. एका पत्राद्वारे त्यांनी आपली इच्छा व्यक्त केली आहे. या महारोजगार मेळाव्याच्या निमंत्रण पत्रिकेत शरद पवारांचं नाव नाही. पवारांनी मात्र कार्यक्रमाला उपस्थित राहण्याची इच्छा व्यक्त केली आहे. पाहूया शरद पवारांनी या पत्रात काय म्हटलंय ते. आपण शनिवार दिनांक दोन मार्च रोजी बारामती इथं शासकीय दौऱ्यानिमित्त येत असल्याचं समजलं. सदर शासकीय कार्यक्रमाप्रसंगी संसद सदस्य या नात्याने मला आणि सौ सुप्रिया सुळे यांना उपस्थित राहायला आवडेल. महारोजगार मेळावा विद्या प्रतिष्ठान विद्यानगरी बारामती येथील मैदानात होत आहे. संस्थेचा अध्यक्ष या नात्याने मी आपले स्वागत करू इच्छितो. तसंच अतिथी निवासात चहापानासाठी आपणास निमंत्रित करतो.